दाजी, Tata Safari घेतली बत्तीस लाखाची.
हम्म. हम्म. पूर्ण लोन केलं?
नाही, सहा लाख पप्पांनी दिले, एक लाख मी टाकले.
मग? हां, मग मी मागितलं त्यावेळेस पैसे नाही दिले मला.
सेव्हन सीटर गाडी आहे, पण जर थर्ड रो फोल्ड केलं ना, चारशे लिटरची बूट स्पेस येते.
हम्म. हम्म.
अख्खा गावाचं सामान घेऊन जा, काही होत नसतं गाडीला.
ते सांगतो, लोन कोणाच्या नावावर आहे?
लोन पप्पांच्या नावावर केलं, कारण की ते रिटायर्ड आहेत ना, तर व्याजदर थोडा कमी भेटला, त्यांच्या नावावरतीच केलं.
हां, मग मी पण मला गाडी घेण्यासाठी पोरगीसाठीच घेत होतो ना, जावयासाठी पैसे नव्हते लोन घ्यायला.
हम्म. हो दाजी, कॅप्टन सीट आहेत आपल्या टाटा सफारीमध्ये, आर्मरेस्ट आहे, आरामात बसा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि जर गरम झालं ना, व्हेंटिलेटेड मोड चालू करा, व्हेंटिलेटेड सीट आहे.
हम्म. हम्म.
आणि जर का ऊन लागत असेल ना, हे असं ब्लाइंड घ्यायचं नाही, लावून टाकायचं.
हम्म. हम्म.
हे की नाही फीचरफुल गाडी.
अजून काय राहिले?
अजून ही सीट आहे ना, तुम्हाला म्हणजे बॉसची फिलिंग आली पाहिजे, माफिया.
हम्म. हम्म.
हे सीट असं इथून तुम्ही पुढे करा डायरेक्ट, असं पूर्णपणे सगळे पाय असे लांबे करून बसा मस्तपैकी, दोन जण, बाकीच्यांसारख्या ना तीन तीन जण, दोन जण बसू शकता आपल्या गाडी टाटा सफारीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. कम्फर्टवरून कम्फर्टवरून आठवलं मला, तुमची पोरगी सुद्धा साध्या गाडीतच बसते.
काय?
त्यावेळेस तुमच्याकडे पैसे नव्हते तिला चांगली गाडी घेऊन द्यायला.
हम्म. हो दाजी, आपल्या टाटा सफारीमध्ये ना सेफ्टीसाठी एक नंबर आहे, लेवल टू ॲडास मिळतं.
हम्म. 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 हम्म.
आणि हे बघा, पॅनोरामिक सनरूफ, आनंदी आनंद.
हम्म. हम्म.
आणि आपली Tata Safari ना ही वाली सिक्स सीटर आहे, पूर्ण फॅमिलीला बसवा, मस्त वेगळी लॉंग टूरला जा, फिरायला जा, मज्जा करा.
हम्म. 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 तुम्ही दाजीला आणि पोरीला फॅमिलीमध्ये समजत नाही वाटतं.
हम्म. दाजी, आमच्या टाटा सफारीमध्ये क्रायोटेक इंजिन आहे, डिझेल आहे, डिझेल, एकशे सत्तर हॉर्स पॉवर, एकदम अशी घोड्यासारखी पळते, मज्जाच येते चालवायला.
हम्म. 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 हम्म.
त्यात ऑटोमॅटिक आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगू का, तुमच्या गावी जेव्हा बहिणीला घ्यायला येतो ना मी, अशा रस्त्यात लोक अशी जागा देतात, बाजूला सरकतात, फुल राजेशाही एंट्री.
हम्म. आणि आमचं, आम्ही तुम पोरीला घेऊन सासरी येतो तेव्हा कुत्रं पण बाजूला सरकत नाही.
दाजी, कशी वाटली आमची Tata Safari?
हम्म. हम्म.
आहे ना खतरनाक?
ना, टाटा सफारीवरनं आठवलं मला, मला पण मोठी हॅरियरच घ्यायची होती तुमच्या पोरीसाठी. पण काय आहे ना, तुम्ही आम्हाला पैसेच नाही दिले हो. दाजीला समजतच नाही तुम्ही आमचं आपलं. जाऊ द्या, तुमची पोरगी साध्याच गाडीत जाणार आहे.
हम्म.